आज हमारे शिरपुर तहसील में एक भव्य मोर्चा निकाला गया है. यह मोर्चा हमारे किसानों के लिए है, हमारे जग के पोशिंदा जिसे कहते हैं, उसके लिए.
या शेतकऱ्यांमध्ये प्रत्येक माणसाची, मनुष्याची दिवसाची सुरुवात होते. जर अन्न पिकलं नाही तर तुमचं आपलं अस्तित्व पण काहीच नाहीये. म्हणून आज या मोर्चाच्या माध्यमातून आपल्याला प्रशासनाला एकच सांगायचं आहे की तात्काळ शिरपूर तालुक्याच्या अतिवृष्टीमध्ये तुम्ही
एल्गार, एल्गार, शेतकरी एल्गार, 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 एल्गार. शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश झालाच पाहिजे. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. शंभर टक्के कर्जमाफी झालीच पाहिजे.
प्रशासनाचं करायचं काय? अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे तहसीलदार साहब, तुम्हें काम करो, कुर्सी छोड़ो, आराम करो. अरे तहसीलदार साहब, तुम्हें काम.
शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी एल्गार मोर्चा काढण्यात आला. शिरपूर शहरातील करवंद नाका ते तहसील कार्यालय असा हा एल्गार मोर्चा होता. शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात यावा, पी तात्काळ थकीत पीक विमा देण्यात यावा आणि राज्य शासनाने सत्तेत येण्याच्या आधी केलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा, याबाबतचे निवेदन देण्यासाठी हा शेतकऱ्यांचा शेतकरी एल्गार मोर्चा आज तहसील कार्यालयावरती धडाडला. तहसील कार्यालयामध्ये बैलगाडावरती येऊन तहसील साहेबांना निवेदन देण्यात आले आणि शासनाला अल्टिमेटम देण्यात आलेले आहे की जर का येत्या पंधरा दिवसामध्ये शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात नाही तर शिरपूर तालुक्याचा शेतकरी या तालुक्यातून जाणाऱ्या दोन्ही राष्ट्रीय महामार्गावरती एकही वाहन चालू देणार नाही आणि रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही.